आता वळूयात वारी संदर्भातल्या महत्त्वाच्या बातम्यांकडे. अभंगातील ओळींचा सध्या एक सुंदर अनुभव येतोय, कारण अश्व धावले रिंगणी, होता टाळ मृदुंगाचा ध्वनी, पाहता पाहता गेले रिंगण रंगुनी, याच ओळींप्रमाणे माऊलींच्या जयघोषानं आणि चौखूर उधळत रिंगणामध्ये धावणारे अश्व अशा उत्साहवर्धक वातावरणामध्ये कैवल्य सम्राट संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यातील दुसरा गोल रिंगण सोहळा आज खुडूस फाटा इथे पार पडला. लाखो वैष्णवांच्या डोळ्याचं पारणं फेडणारा आणि वारीच्या वाटचालीतील नवचैतन्य निर्माण करणारा हा रिंगण सोहळा पाहायला मिळाला. यावेळेला पालखी सोहळ्यातील वारकरी भाविकांसह परिसरातील हजारो ग्रामस्थांनी इथे हजेरी लावलेली होती आणि याच सोहळ्यातील नवचैतन्य सांगतायत आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे.
संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आज विसाव्याला माळशिरस अर्थात पांडुरंगाची नगरी सोलापूर जिल्ह्यामध्ये आज विसावा करणार आहे. आज संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या दिंडी सोहळ्याचं जे आहे पहिलं गोल रिंगण अगदी उत्साहात हर्ष उल्हासात पार पडलं. त्यानंतर आता विसाव्याची वेळ ही माळशिरसमध्ये संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीच्या जो आहे ती विसावा करणार आहे. वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरतीचा जो भक्तिभाव आहे तो अगदी तन्मयतेने भरून आलेला दिसून येतोय, कारण अवघ्या काहीच दिवसाच्या अंतरावरती माय बाप पांडुरंगाला भेटायला समस्त वारकऱ्यांची मांदियाळी जी आहे ती पंढरी नगरीत दाखल होणार आहे. अगदी अनेक दिवसापासूनचा हा पायी चालत आलेला प्रवास अगदी काही दिवसातच सुफल होत असल्याचं चित्र देखील तुम्ही NDTV मराठीच्या मार्फत भक्तांच्या चेहऱ्यावरतून पाहू शकता की भक्तांचा जो उल्हास आहे, भक्तांचा जो भक्तिरस आहे तो अगदी नाहून निघालेला माळशिरस नगरीमध्ये देखील दिसून येत आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची पालखी माळशिरस येथील जो पालखीचा विसावा आहे, सायंकाळचा मुक्काम आहे, त्या मुक्कामाच्या ठिकाणी येतानाचं हे नयनरम्य दृश्य तुम्ही NDTV मराठीच्या मार्फत पाहत आहात की वारकरी अगदी नाचत गात कीर्तनाच्या, अभंगाच्या, हरिपाठाच्या भजनात अगदी नाहून निघालेले दिसत आहे आणि अगदी काहीच वेळात संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची माळशिरसमध्ये समाज आरती पार पडेल. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीकसह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Malshiras, Solapur.